नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज श्रावण महिन्यातील दुसरा श्रा श्रावणी सोमवार. आजही राज्यातील सर्व ज्योतिर्लिंग, बारा ज्योतिर्लिंगापैकी जी ज्योतिर्लिंगाची मंदिरं आहेत ती मंदिरं आणि गावगावच्या महादेव मंदिरात भाविकांची गर्दी आपणाला दिसून येणार आहे. आज त्यानिमित्तानं आपल्या या याच्यात एका <clears throat> स्थानिक येरमाळा येथील नागझरीमधील महादेवाचा व्हिडिओ पण आपण पाहणार आहोत. तर मित्र हो, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या परळी वैजनाथ येथील वैद्यनाथाचं मंदिर पण सु सर्वांना परिचित आहे. इथं नेहमी भाविकांची वर्दळ असते आणि याच परळी वैजनाथचं नाव गुंडगिरी, दहशत यामुळं बदनाम पण झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. परळी वैजनाथ तालुक्यातील नंदागौळ येथील ज्ञानोबा मारुती गीते उर्फ गोट्या गीते हा सध्या चर्चेचा विषय आहे. परळीतील व्यापारी महादेव घुल मुंडे यांच्या हत्येला दोन वर्ष उलटून गेलेली आहेत. त्या हत्येचा तपास आणि हत्येला कारणीभूत असणारे गुंड यांचा पोलिसांना अद्याप पोलीस त्यांना पकडू शकलेले नाहीत. मात्र या हत्येप्रकरणी संशयित म्हणून ज्याच्याकडं पाहिलं जातं तो ज्ञानोबा उर्फ गोट्या गीते गेल्या आठ आठ दहा दिवसापासून दर दोन तीन दिवसाला आपल्या सोशल मीडियावरून व्हिडिओ व्हायरल करत असतो. कधी तो सामान्य नागरिकांना घाबरवतो तर कधी त्याच्या व्हिडिओमधून तो आमदार जितेंद्र आव्हाड, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांना धमकावल्याचं त्या त्या व्हिडिओतून दिसून येत आहे. मग हा गोट्या गीते स आपला व्हिडिओ तयार करतो, तो व्हायरल करतो, तरीही पोलिसांना त्याचा ठाव ठिकाणा लागत नाही. हा एक संशोधनाचा विषय आहे. परळीतील आणि एकूणच बीड जिल्ह्यात जी गुन्हेगारीचं पाळंमुळं खोलवर रुजली आहे त्याला सामान्य नागरिकांबरोबर राजकीय मंडळी आणि प्रशासन पण जबाबदार आहे. त्यामुळंच गोट्या गीते असो किंवा वाल्मिक कराड, त्याचा गुरु वाल्मिक कराड असो, यांचं प्रस्थ फोफावलं, मग त्यांना आणखी ते करत असलेल्या वाईट कृत्य करण्यासाठी बळ मिळत गेलं आणि त्यातूनच मग हत्या, अपहरणं, खंडणी मागणं हे प्रकार बीड जिल्ह्यात घडत गेलेले आहे. गोट्या गीते हा ज्यावेळेस वाल्मिक कराड पोलिसांना पुण्यात शरण आला त्यावेळेस त्या वाल्मिक कराडला पुण्याहून बीडला घेऊन येताना जो गाड्यांचा ताफा होता त्या ताफ्यात गोट्या गीतेची पण गाडी होती आणि गोट्या गीते पण होता. इकडून बीडकडून स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी पुण्याकडे पसार होताना ते ज्या पारगाव येथील टोल नाक्यावरून गेले तेथील टोल नाक्यावर पण C C T V G footage दिसून येते त्यात पण गोट्या गीते असल्याचं दिसतंय. तरीही हा गोट्या गीते बीड पोलिसांना सापडत नाही. हाय ज्या त्यावेळी त्यांनी त्या ज्यांच्यावर आक्षेप आहे, जे ज्यांच्याकडं आरोपित म्हणून बोटं दाखवली जातात त्यांचा मुसक्या आवळल्या असत्या तर असे प्रकार पुढं घडले नसते आणि वाल्मिक कराडचं फौजफाटा पण वाढला नसता. मग ना गोट्या गीते तर तयार झाला असता ना सुदर्शन घुले तयार झाला असता. हे जिथल्या तिथं थांबलं असतं. पण याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष राजकारण्यांनी केलं, समाजातील काही धेंडांनी केलं आणि जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी पण केलं आणि त्यामुळं ह्या टोळ्या बीड जिल्ह्यात का कार्यान्वित झालेल्या दिसल्या दिसत आहेत. अजूनही त्यांचा बिमोड पोलिसांना करता आला नाही. गोट्या गीते तर आसपास फिरत असेल, पण स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील कृष्णा आंधळे कुठं आहे हाही प्रश्न संपूर्ण बीडला बीड जिल्हावासीय त्याचबरोबर महाराष्ट्रातील जनता विचारत आहे आणि त्या कृष्णा आंधळेचाही थांगपत्ता पोलीस अद्यापर्यंत लावू शकलेले नाहीत. गोट्या गीतेच्या शोधासाठी पोलिसांची तीन पथकं त्याच्या मागावर असल्याचं बीड जिल्हा पोलिसातून सांगण्यात येत आहे. मात्र या तिन्ही पथकाला तो नेमका कुठं आहे, तो कोणत्या रेल्वे रुळावर बसून व्हिडिओ तयार त्यानं तो व्हिडिओ तयार केला आणि व्हायरल केला याचाही शोध अद्याप लावू शकलेला नाही. याला काय म्हणावं? आणि हे जोपर्यंत गोट्या गीते आणि अशा प्रवृत्तीची मंडळी त्यांना पोलीस ताब्यात घेत नाहीत, त्यांना त्यांची जागा दाखवून देत नाहीत, तोपर्यंत हे असं चालू राहणार हे मात्र नक्की.
साहित्यिक आणि पुस्तक विक्री व्यवहारातले तज्ज्ञ मानले जाणाऱ्या श्याम देशपांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा <clears throat> पुर <clears throat> दिला जाणारा ग्रंथराज पुरस्कार काल रविवारी अंबेजोगाई येथील अभिजित जोंधळे यांना देण्यात आला. या का हा कार्यक्रम <clears throat> Chhatrapati Sambhajinagar येथे पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती नंदिनी चपळगावकर या होत्या, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर राज राजशेखर बालेकर हे होते. अरु जोंधळे यांना अकरा हजार रुपये रोख, सन्मानपत्र असं पारितोषिक देण्यात आलं. अर अभिजित जोंधळे हे यांचं अंबेजोगाई येथे पुस्तक विक्रीचं दुकान आहे आणि ते ग्रंथ चळवळीत वेगवेगळी याच्यात ते सहभागी होत असतात. त्या ते मूळचे तसे धाराशिव जिल्ह्यातील पिंपळगाव येथील पिंपळगाव लिंगी येथील रहिवासी ज्येष्ठ साहित्यिक महावीर जोंधळे यांचे पुतणे आहे. या काल झालेल्या कार्यक्रमाला <clears throat> स छत्रपती संभाजीनगर येथील संडे क्लबचे सर्व सदस्य, ज्येष्ठ साहित्यिक आणि साहित्यप्रेमी लोक गर्दी झालेली होती. धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांचा गेल्या आठवड्यात नागपूर येथे पार पडलेल्या महसूल परिषदेत सत्कार करण्यात आला. धाराशिव जिल्हा हा आकांक्षित जिल्हा या यादी याच्यात पण तिसरा असल्यामुळं जिल्ह्याला ब्रॉन्झ पदक मिळालं आणि तालुका स्तरावर जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांनी जे <clears throat> अभियान राबवलं आहे, समू संपूर्णता अभियान, ते अभियानही पण ते यशस्वीपणे राबवत आहेत आणि त्याचा फायदा जिल्हावासियांना होत असल्यामुळं त्याबद्दल त्यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यां यांना गौरविण्यात आलं. त्यां त्यांचं झालेल्या गौरवाबद्दल संपूर्ण जिल्ह्यातून जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांचं कौतुक होत आहे, त्यांचं अभिनंदन करण्यात आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
आरती श्री नागदेव की जय. आरती श्री नागदेव की जय. तन मन धन सब अर्पण कीजै. आरती श्री नागदेव की जय. नेत्र लाल भृकुटी विशाला, जल बिन.